आहे असं गृहीत धरलेलं आहे. मित्रांनो, प्रशिक्षणाचं नाव क्षमता वृद्धी आहे. याचा अर्थ सगळे शिक्षक, देशामधले सर्व शिक्षक हे क्षमतावान आहेत, सगळ्यांकडे कौशल्य आणि ज्ञान हे सर्व सगळ्यांकडे आहे असं गृहीत धरलेलं आहे. त्याच्यामध्ये वाढ करायची आहे किंवा थोडासा ॲटिट्यूड आपला शिक्षणाकडे बघण्याचा ॲटिट्यूड बदलायचा आहे, एवढंच याचा उद्देश असा आहे असं मी सांगू इच्छितो. शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण टू पॉईंट झिरो या प्रशिक्षणासाठी, या टी ओ टी प्रशिक्षणासाठी उपस्थित सर्व सन्मान्य सुलभक, त्यातले मॅक्झिमम नऊ सुलभक आहेत, सगळेच्या सगळे साधारणतः एक पाच जण डॉक्टरेट आहेत आणि उरलेले नेटसेट नेटसेट आहेत. सर्व सुलभक मग ते जिल्हा स्तराचे असो की तालुका स्तरावरचे असो, अतिशय उच्च शिक्षित निवडण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. तालुका स्तरावर शिकवणारे सुद्धा साधारणतः तीस जण पीएच डी आहेत आणि जवळपास साठ जण नेटसेट आहेत. साधारणतः दीडशे लोक आपले सुलभक तालुकास्तरीय हे पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, अतिशय उच्च शिक्षित, साधारणतः पंधरा वर्ष अनुभव असेल अशा प्रकारचे सगळे सुलभक आपण निवडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, सर्वांचं, सर्व जिल्हास्तरीय सुलभक आणि तालुकास्तरीय सुलभक आपल्या सर्वांचं जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्थेमध्ये मार्फत आपल्या सर्वांचं मी इथं पहिल्यांदा स्वागत करतो. सर्वात अजून एक चांगली गोष्ट आहे, आपण सर्वजण स्वतःच्या इच्छेनुसार इथे आलेला आहात. कोणालाही बळजबरी केलं नाही की तू जा बाबा ट्रेनिंगला, तू जाऊन ट्रेनिंग घेऊन ये, अशा प्रकारचं ट्रेनिंग आपण घेत नाहीये. मागच्या वर्षी सुद्धा आणि या वर्षी सुद्धा जे कोणी शिकवणारे आहेत, आपला वेगळा घटक आहे, आपण सगळे शिकवणारे आहोत, त्यामुळे इथे आपला घटक आपण सर्वजण मनातून तळमळीने जर आपण इन्व्हॉल्व झाला तर पुढचे ट्रेनिंग चांगले होते. त्यामुळं सर्वजण स्वतःच्या इच्छेने आपण इथे आहात, त्याबद्दल सर्वांचं एकदा परत एकदा डायट मार्फत अभिनंदन करतो. मित्रांनो, सदर प्रशिक्षण नांदेड जिल्ह्यामधील एकोणीस हजार पाचशे शिक्षकांपर्यंत पोहोचवायचं आहे. अतिशय मोठं काम आहे. या एकोणीस हजार पाचशे शिक्षकांपर्यंत काय पोहोचवायचं आहे हे तुम्ही येत्या पाच दिवसामध्ये समजून घेणार आहात. त्यामुळं प्रशिक्षण संचामधले जे काही वीस टॉपिक आहेत आपण व्यवस्थित समजून घ्यावा. एन ई पी नेमकं काय सांगत आहे, आपल्याला देशाला नेमकं कुठे न्यायचं आहे, वर्गांतर क्रियेमध्ये काय बदल करायचा आहे, अध्ययन अध्यापन मूल्यमापन आणि सोबतच वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या मेथड्स आहेत त्या मेथड्समध्ये शिक्षकांनी शिकवण्याच्या पद्धतीमध्ये नेमका काय बदल केला तर वर्गातील शंभर टक्के मुलांपर्यंत शिक्षकांचं शिकवणं पोहोचेल, या सर्व गोष्टी आपल्याला बघायच्या आहेत. सोबतच इतर देशांमध्ये नेमकं काय चालू आहे, खास करून चायनामध्ये, जपानमध्ये, त्यानुसार आपल्याला आपल्या वर्गांतर क्रियेमध्ये काय नेमकं करायचं आहे, मग ते शासनाच्या काही शिक्षणाच्या काही योजना असतील किंवा क्लासरूम इंटरॅक्शन असेल, यामध्ये नेमका काय बदल करायचा आहे. सोबतच समता आणि सर्वसमावेशकता एक शब्द त्याच्यात आलेला आहे एन ई पी मध्ये, याचा अर्थ नेमका काय आहे. सोबतच अध्यापनाच्या वेगवेगळ्या पद्धती त्यांनी सांगितलेल्या आहेत, त्या सर्वांचा उहापोह चर्चेतून आपण सर्वांनी करून घ्यावा. एन ई पीचा एक ढोबळ जे मानस आहे आपण समजून घ्यावं. बारकावे आपल्याला कळतीलच कळतील की एन ई पी आपल्याला नेमकं काय सांगत आहे आणि एन ई पी इम्प्लिमेंट केलं तर आपला देश नेमका कुठे असेल, या सर्व बाबी आपण चर्चेतून, सुलभकाच्या मार्गदर्शनातून आणि स्वतः वाचनातून आपण सर्वजण समजून घ्याव्या असे मी काही सांगू इच्छितो. मित्रांनो, शिक्षण व्यवस्था फार मोठी आहे. आपल्याकडे साधारणतः सव्वीस कोटी विद्यार्थी आहेत. छोटे छोटे जगातले ऐंशी देश एकत्रित केले तर जेवढे शिक नागरिक होतात तेवढे आपल्याकडे विद्यार्थी आहेत. या सव्वीस कोटीमधले आठवीपर्यंतचे बारा कोटी विद्यार्थी आहेत जे दररोज खिचडी खातात. देशातले सगळे शिक्षक या मुलांना खिचडी खाऊ घालून घालत आपलं काम चालू आहे. अतिशय कमी पैशामध्ये हा सगळा गाडा चालत आहे. साधारणतः साडेपाच लाख कोटी खर्च आहे. राज्याचा विचार केला तर चौऱ्याऐंशी हजार कोटी रुपये आपले दहा महिन्यामध्ये खर्च होतात. त्यातले चौऱ्याऐंशी हजार कोटीमध्ये ऐंशी हजार कोटी फक्त वेतनावर खर्च होतात, तर चार हजार कोटी वेतनावर योजनांवर खर्च होतात. तात्पर्य, कमी पैशामध्ये, अतिशय कमी पैशामध्ये आपण सव्वीस कोटी विद्यार्थ्यांना आपण शिकवत आहोत. असं जरी असलं तरी भारतीय शिक्षण व्यवस्था अतिशय चांगली आहे, पकड ठेवून आहे. तुमच्या आमच्या कामाचं सगळ्यात मोठं जे फलित आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं फलित कोणतं आहे तर आपल्या देशामध्ये लोकशाही टिकून आहे. देशामध्ये लोकशाही टिकून असण्याचं प्रमुख कारण आपली शिक्षण व्यवस्था आहे. नव्याण्णव टक्के शिक्षक, एक टक्का पोलीस असं आपल्याला इथं म्हणताय. आज देश जो काही उभा आहे तुमच्या आमच्यामुळे उभा आहे. आपल्याला कोणी चांगलं म्हणो न म्हणो, मात्र याचं सगळं श्रेय देशातल्या शिक्षकांकडे जातं असं एक माझं वैयक्तिक मत आहे. दुसरी गोष्ट, साधारणतः दरवर्षी आठ लाख आपले विद्यार्थी सर्व देशभरामध्ये इतर देशामध्ये नोकऱ्या मिळवतात. थोडक्यात काय, आपलं जे प्रोडक्ट आहे, आपलं प्रॉडक्ट आंतरराष्ट्रीय लेवलचं प्रोडक्ट आपण बनवतो. त्यातले काही उदाहरण सांगतो इथे. त्याचं पहिलं उदाहरण देता येईल आपल्याला सुंदर पिचाई यांचं. सुंदर पिचाई गुगलचे प्रमुख आहेत, त्यांचा पगार आहे बावीसशे कोटी रुपये. बावीसशे कोटी आणि इन्सेंटिव्ह. सुंदर पिचाईंचं काम काय आहे? गुगल क्रोम, जी मॅप्स आणि जीमेल हे त्यांनी बनवलेलं आहे, त्यांच्या टीमने बनवलेलं आहे. आजच्या डेटला अल्फाबेटचे प्रमुख अडीचशे कंपन्या आहेत गुगल सारख्या, ज्याची प्रमुख मदर कंपनी अल्फाबेट आहे. अल्फाबेटचे प्रमुख सुंदर पिचाई आहेत. त्यांची कमाई आहे दोन लाख कोटी, त्यातला वन पर्सेंट सुंदर पिचाई वेतन घेतात. दोन्ही गोष्टी आहेत मित्रांनो. शिक्षणाचं पहिलं ध्येय काय आहे? आपण बी एड बी एडला बघितलेलं आहे. आपलं पहिलं ध्येय आहे राष्ट्रीय अस्मिता जोपासणे, राष्ट्रीयत्व. विद्यार्थ्यांमध्ये पहिल्यांदा राष्ट्रीयत्व आणायचं आहे. आपल्याला सुंदर पिचाई पण करायचे आहेत आणि सुंदर पिचाई आपल्या देशात राहून त्यांनी काम केलं पाहिजे, ह्याही गोष्टी करायच्या आहेत. आपण सुंदर पिचाई तयार केला आणि तो अमेरिकेची नोकरी करतोय, आपल्याला असं नको आहे. एनईपी काय सांगत आहे, आपल्याला ह्या दोन्ही गोष्टी बघायच्या आहेत. तर स्वदेशी पण बघायचं आहे, स्वतःचा देश, जसं जपान पाहतो. जपानमध्ये बघितलं तर काय आहे, जपानमध्ये गुणवत्ता आहे, संस्कृती आहे, धर्म आहे, स्टेम एज्युकेशन आहे, टेक्नॉलॉजी आहे, व्यापार आहे, जीडीपी आहे, सगळंच आहे. डिपेंडन्सी जपानच्या कोणावरही नाही. आपल्याला कल्चर, क्वालिटी, जीडीपी, गुणवत्ता या सगळ्या गोष्टी सोबत सोबत घ्यायच्या आहेत. अशा काही गोष्टी जरी असल्या दोन चार गोष्टी सांगता येईल. I T इंडस्ट्रीमधलं साधारणतः पस्तीस टक्के मनुष्यबळ आज जगाला भारत पुरवतो. अतिशय मोठ्या पदांवर, चांगल्या चांगल्या पदांवर आपले लोक काम करत आहेत. हे आपलंच प्रोडक्ट आहे, त्यामुळं आपली शिक्षण व्यवस्था अतिशय मजबूत आहे असं आपल्याला इथं म्हणता येईल. दुसरी गोष्ट, बरेचसे अजून राजकारणातली मंडळी आहेत, तिथे सुद्धा भारतीयांचा ठसा आपल्याला जगभरामध्ये दिसून येईल. त्यामध्ये कमला हॅरिस आहेत, अमेरिकेच्या सगळ्यात अतिशय महत्त्वाच्या व्यक्ती राष्ट्रपती पदाच्या शर्यतीमध्ये आहेत. ऋषी सुनक आहे. अमेरिकेला, ब्रिटनसारख्या देशांना अतिशय घमेंडी ज्याला म्हणू आपण, ब्रिटन, रशिया अतिशय घमेंडी देश आहे. जगात सगळ्यात घमेंडीमध्ये एक नंबरला रशिया आणि ब्रिटनचे लोक येतात. अशा लोकांना सुद्धा एक भारतीय वंशाचा माणूस त्यांना देशाचा प्रमुख म्हणून चालतो. आपल्या लोकांना चालत नाही. आपले लोक अजूनही कुठेतरी चुकीचे राजकारणी निवडतात का, लिडरशिप, याकडे सुद्धा एक शिक्षक म्हणून आपल्याला लक्ष द्यावं लागेल. मित्रांनो, लिडरशिप चांगली आली तर तसे धोरणं ठरतील आणि आपला देश लवकर पुढे जाऊ शकेल. फार काय बोलणार नाही. थोडंसं जर बघितलं, देशामध्ये शिक्षण व्यवस्थेची काही चांगल्या बाबी आहेत, काही वाईट बाबी सुद्धा आहेत. चांगल्या बाबी दोन तीन सांगून झाल्या. अतिशय आंतरराष्ट्रीय क्वालिटीचं आपण सगळं करत आहोत. त्यामध्ये देशातले I I tease आहेत, एन I tease आहेत, एम्स आहेत किंवा बरेचसे शासकीय कंपन्या सुद्धा आहेत. त्यामध्ये इस्रो आहे, इस्रोसारख्या सुद्धा बऱ्याचशा कंपन्या आहेत की अतिशय जगामधल्या टॉप क्वालिटीचे जे इन्स्टिट्यूट आहेत त्यांच्यासोबत आपण सगळे लोक काम करत आहेत, त्यांच्या बरोबरीचं प्रॉडक्ट हे तयार करत आहेत. असं जरी असलं तरी काही गोष्टी आपल्या मागं पडत आहेत. पहिली गोष्ट कोणती आहे ती म्हणजे फाउंडेशनल लिटरसी न्यूमरसी. आपण बघितलं कालच एफ एल एनमध्ये आपल्या सव्वीस कोटीपैकी सहा कोटी मुलांना वाचता येत नाही. आठवीमधल्या चोवीस टक्के मुलांना आठवीचं पुस्तक वाचता येत नाही. तिसरीमधल्या सुद्धा साधारणतः पन्नास टक्के मुलांना, तिसरी ते पाचवीच्या पन्नास टक्के मुलांना त्या त्या वर्गाचं पाठ्यपुस्तक वाचता येत नाही. सोबत सोबतच पाठ्यपुस्तक वाचता येत नाही याचा अर्थ आहे टॅटचं पेपर ह्या मुलांना वाचता येत नाही, तरी सुद्धा सगळ्या मुलांना सत्तर ते ऐंशी टक्के मार्क आहेत. मित्रांनो, ह्या सगळ्या गोष्टी आपण किती जरी लपवल्या तरी कोणीतरी कोणीतरी असर सारखं हे पाहतं आणि मग सगळ्या गोष्टी उघड्या पडतात. एक ह्या सगळ्या गोष्टी आपल्या आहेत, आपल्या कुटुंबातल्या आहेत, त्यामुळं याचा किती उहापोह करावा, किती करायचा नाही हे आपण ठरवायचं आहे. मात्र आज न उद्या आपल्याला या गोष्टींबद्दल बोल बोलावं लागेल. दुसरी गोष्ट सांगतो इथे, बरेचसे जे असरसारखे जे संशोधन आहेत, साधारणतः तीन संशोधनं सर्वेक्षणं जगभरातले किंवा देशभरातले आपण चर्चा करतो. त्यामध्ये सगळ्यात पहिलं आहे ते म्हणजे पिसा आहे, आंतरराष्ट्रीय लेवलची ही परीक्षा आहे, पिसा परीक्षा. दुसरं आहे एन एस, राष्ट्रीय लेवलची परीक्षा आहे, आणि तिसरं आहे असर, ही एक खाजगी एन जी ओ घेते. या तिघांची जे रिझल्ट आहे, या तिघांची रिझल्ट जग मान्य आहे. जगामध्ये ह्या तिघांनाही कोणीही चॅलेंज करत नाही. बाकीच्या सर्वेक्षणाला बरेच लोक चॅलेंज करतात, मात्र पिसा, न्यास आणि असर यांना कोणी चॅलेंज करत नाही. यातली आपली कामगिरी फारसं समाधानकारक नाहीये. त्यामध्ये पिसामध्ये आपण फार मागे आहोत. सध्या पिसामध्ये आपला देश परीक्षेला बसत नाही.
का बसत नाही ह्याची कारणं शासनाने, केंद्र शासनाने मान्य केलेली आहे. केंद्र शासनाने काय मान्य केलं की पिसामधले ज्या प्रश्न ज्या टाईपचे येतात त्या टाईपचं आम्ही वर्गामध्ये अजून शिकवत नाही असं शासनाने मान्य केलं. दोन हजार नऊला आपण परीक्षेला बसलो होतो. अकरा पंधरा अठरा एकवीसच्या परीक्षेला आपण बसलो नाही. चोवीसच्या परीक्षेला आपण बसलोय का नाही काही माहिती नाही, सांगता येत नाही. मात्र सध्या तरी पिसा परीक्षेमध्ये जे काही विचारलं जातं त्या प्रकारचं अध्यापन आपल्याकडे अजून होत नाही. त्यातला एक प्रश्न सांगतो, मग आपल्याला कळेल की खरंच आपला असा आहे का. प्रश्न एकदम सोपा आहे पिसा परीक्षेतला. दोन मुलं आहेत, एक विद्यार्थी आहे ऑस्ट्रेलियाच्या सिडनीमध्ये, दुसरा आहे जर्मनीच्या बर्लिनमध्ये. दोन मुलं आहेत, एक ऑस्ट्रेलियाच्या सिडनीमध्ये आहे, दुसरा जर्मनीच्या बर्लिनमध्ये आहे. हे दोघंही सकाळी नऊ ते चार वाजेपर्यंत शाळेमध्ये असतात, संध्याकाळी नऊ ते सकाळी सहा वाजेपर्यंत झोपतात. ऑस्ट्रेलिया आणि जर्मनी यांच्यातील घड्याळी अंतर दहा तासाचं असेल तर हे दोन मुलं एकमेकांसोबत चर्चा कधी करतील, फोन कधी करतील, चॅटिंग कधी करतील, असा एकदम साधा सिंपल प्रश्न आहे. पिसा परीक्षेमध्ये जे प्रश्न येतात ते U P S C M P S C type येत नाहीयेत.